आपल्या दिवाळीमधला ना खूप महत्त्वाचा आणि ह्याच्या शेवट ना दिवाळीच तयार होऊ शकत नाही. भरपूर पदार्थ कराल पण ह्याची सुरुवात तर झालीच पाहिजे. म्हणजे काय हो, करंजी हो, करंजीशिवाय दिवाळी पूर्ण नाहीच बरं का. तर काय करायचं आहे, तर मी प्रमाण दाखवलं आहे, दीड किलोचं पीठ मळलं आहे आणि त्याच्यासाठी सारण कशा पद्धतीने करायचं, किती खोबरं वापरायचं. तर इथं घेतलं आहे एक किलो खोबरं, छान असं मऊ असतं ना ते घ्यायचं. कडक खोबऱ्याचा रस जास्त कमी असतो आणि विशेष म्हणजे चवीला हे मऊसर खोबरं छान लागतं आणि करंजीसुद्धा छान लागते. खिसून घ्यायचं बारक्या खिसणीनं, मोठ्या खिसणीनं किंवा सेजाच्या खिसणीनं, कुणाचीही खिसणी आणायची आणि छान असं हे खोबरं खिसून घ्यायचं. खिसून घेतल्यानंतर थोडंसं गरम करायचं, करपायचं नाही, थोडंसं गरम करायचं म्हणजे कुरकुरीत होतं आणि सारण आहे ते एकसारखं होतं. तुम्ही ना जरा वेगळ्या पद्धतीने सारण करत असाल, रवा घालून, तांदळाचं पीठ घालून किंवा तीळ वगैरे घालून, तर अशा पद्धतीनं साध्या सिंपल आणि चवीच्या लागणारं हे सारण नक्कीच ट्राय करा. तुमचं फेवरेट होऊन जाईल ते जाईल, तुमच्या घरातल्यांचं सुद्धा फेवरेट होईल, कारण की छान अशी टेस्टी हे सारण तयार होतं. खोबरं आपण गरम करून घेतलं आहे. एकदम गॅसची फ्ले गॅसवर करत असाल तर गॅसची फ्लेम आहे ती मिडियम करायची आणि मिडियम फ्लेमवर हे हे आपण गरम करून घ्यायचं. खोबरं गरम केलेलं खोबरं हाताच्या साहाय्यानं बारीक करून घ्यायचं. एक लगेचच गार झाले की बारीक होते हे खोबरं. तर साखर घालत आहे, ती साखर आहे ते आपल्या आवडीनुसार घालायची. तरीसुद्धा सांगू, साखर मापात पाहिजे असेल तर तुम्ही एक किलो खोबऱ्याला एक मापटं साखर वापरलाय, म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडं जास्त, एखाद्याचं मापटं कमी जास्त असतं, म्हणजे बारीक मोठं ह्या मापट्यामध्ये सुद्धा असतं बरं का. तर त्यासाठी अर्धा किलो वी तुम्ही घेतला असेल साखर तर त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घ्या. खूप एक किलोला अर्धा किलोपेक्षा जास्त खोबरं भरपूर असं छान चव देते. तर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं किंवा पिठी साखर वापरली तरीसुद्धा चालते, पण पिठी साखरऐवजी अशा पद्धतीने साखर घाला नक्की बरं का, खूप छान लागतं. बारीक करून ह्यामध्ये विलायची घालायची आपण, विलायची, जायफळ हे सुद्धा मी आपण गरम करून घालणार आहोत. तर गॅसवर ठेवला आहे पॅन, विलायच्या घालायच्या दहा पंधरा, म्हणजे त्यामुळे विलायचीला छान असा स्वाद येतो, सुगंध येतो विलायचीचा. जायफळ घालायचं एक एक घालायचं म्हणजे छान असं त्याला फ्लेवर येतो जायफळाचा. तर तुम्ही सारणामध्ये ड्रायफ्रूट घालता का हो, मनुके, काजू वगैरे, तर ते सुद्धा सुंदर लागतात. पण अशा पद्धतीनं आहे ते नुसता खोबऱ्याचं साखरेचं त्याचं चवही वेगळीच लागते. पण कसं का असं ना, कसंही केलं तर दिवाळीतला हा पदार्थ मात्र ना छान लागतो. काय म्हणलं जातं ना, त्या त्या सीझनमध्ये त्या त्या सणाला एक तो पदार्थ केला ना छानच लागतो. म्हणलं तर संक्रांतीला भोगीची भाजी, आणि आता तुम्ही भोगीची भाजी करा, त्याची चव ना संक्रांतीलाच छान लागणार, कितीही मसाले आता टाका. तशाच पद्धतीनं ह्याच्या करंज्याचं, लाडूचं, चकलीसुद्धा तसंच आहे. अगदी कसंही करा, गरिबाच्यात करा, मध्यमवर्गीयाच्यात करा, श्रीमंतांच्यात करा, ती चवीला मात्र एकसारखीच लागते आणि चवसुद्धा भरपूर देते. तर आपण बा बारीक करायला घेऊया विलायची आणि जायफळ, खसखस.
खसखससुद्धा गरम करून घातली आहे. खसखस घालायला विसरायचं नाही, थोडी का असना. नंतर सुंठ पावडरसुद्धा त्या सारणामध्ये घातली आहे. साखर घालायची आपण मिक्सरमध्ये बारीक करताना विलायचीला आणि जायफळ लगेच बारीक होतं. आणि आता हे बारीक करण्या करून झालं की लगेचच हे आता घालून घ्यायचं सारणामध्ये. तर सारण आपलं झालं आहे तयार. थोडंसं मीठ घालायचं. कोणताही गोडाचा पदार्थ करताना मीठ घालायला अजिबात विसरत नाही, कारण की हे वाक्य माझं कायमच असतं, कारण की हे वाक्य आहे माझ्या सासूंचं. तर म्हणतात कितीही चांगला पदार्थ केला गोडाचा, त्यामध्ये चिमूटभर साखर घालायला विसरायचं नाही. तसं म्हटलं जातं ना, चांगल्या आयुष्यामध्ये एखादा दुश्मन असल्याशिवाय त्या आयुष्याला चव नसते किंवा आयुष्य जगण्यात काय इंटरेस्ट आहे. अशाच पद्धतीनं आयुष्य आणि कुठलीही गोष्ट पदार्थ मिठाशिवाय बेचवच. तर आपण हे घातलं आहे सारण, तर ओके तयार झालं आहे. पीठ मळायला इथं घेतलं आहे आमच्या सासूबाईंना. तर गंमत अशी झाली की मी घरामध्ये नसल्यामुळे माझ्या भाचीनं हे व्हिडिओ केला आहे. व्हिडिओ मला कशी ज सवय झाली आहे व्हिडिओ घ्यायची, त्यामुळे व्यवस्थित असा घेतला जातो. तर माझ्या भाचीला मी व्हिडिओ घ्यायला सांगितल्यामुळे आणि विशेष म्हणजे गरोदर असल्यामुळे तिने हालचाल न कमी घेता हा व्हिडिओ घेतला आहे, वरून बसून असं वगैरे. तर इथं आपण छान असं कडकडीत तेल गरम केलं आहे. कडकडीत तेल गरम मोहन घ्यायचं, ग गरम करून घ्यायचं. एक किलो दीड किलो पीठ घेतलं आहे मी एक किलोसाठी. आणि ते मोहन आहे ते तेलामध्ये चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं. तर हे तेल तेल आहे ते पावशेरपेक्षा जास्त आहे. पावशेरपेक्षा जास्त म्हणजे एवढं तेल दीड किलोला बास होतं. तर हे तेलात घातलं घालून घ्यायचं ह्या पिठामध्ये. पिठातील आता आपण तेलाच्या गाठी फोडून घ्यायच्या. अगदी शंकरपाळ्याच्या आपण कसं तूप कडवून घालतो आणि त्याच्या गाठी फोडतो ना, तशाच पद्धतीनं ह्याच्या गाठी फोडून घ्यायच्या. आणि पिठाची मूठ बांधली की त्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ. तर दरवर्षीप्रमाणे आमच्या सासूबाई आमच्या खंबीर, तिथं काय विशेष काय गंभीर असं म्हटलं तरी चालतं. तर मीठ घालायचं चवीपुरतं. आणि हे मीठ आहे, मीठ घातल्यानंतर थोडंसं चिमूटभर सोडा घालायचा, म्हणजे ही करंजी आहे ती छान अशी खुसखुशीतसुद्धा लागते. आणि त्यावर छोटे आणि करंजीला छान असे बबल्स येतात. तर हे पीठ झालं आहे तयार. आता आता लगेचच आपण हे पीठ मळायला घेणार आहोत. थोडं थोडं करून पाणी ह्याला वापरायचं, जास्त पाण्याचा वापर करायला लागत नाही. पीठ जेवढं थोडं थोडं पाणी घालून मरदाल तितकं पीठ आहे ते छान असं मळलं जातं आणि त्याची करंजी आहे ती छान होते. तर तुम्हाला ह्यातलं सांगू का, घट्ट पीठ झालं की करंज्यासुद्धा थोड्या होतात. मिडियममध्ये तुम्ही पीठ मळाल म्हणजे चपात्यासारखं रेग्युलरमध्ये आपण कसं मळतो ना तसं, तर म्हणजे करंज्या आहे ते थोड्या जास्त होऊ शकतात घट्टपेक्षा. आणि पातळ जेव्हा तुम्ही मळाल तेव्हा ना हे ज्या करंज्या भरपूर होतात. अगदी तसंच आमचं झालं आहे. पातळ असं पीठ थोडंसं केलं आणि त्या पिठाचं पासून करंज्या भरपूर अशा झालत्या. आणि विशेष म्हणजे पटपट लाटा येत होत्या, म्हणजे इतकं पटपट लाटाल तेवढं करंजीसुद्धा पटपट होते आणि हे करंजीचं काम, किचकट कामसुद्धा पटपट होतं. त्यामुळं मळणीचं काम, हे कणिक मळणीचं काम खूप महत्त्वाचं आहे. ह्याला फक्त तेल, मळणी म्हणजे मळणं कसं असतं हे मात्र व्यवस्थित बघून घ्या. खूप सुंदर असं हे पीठ मळलं गेलं की करंज्यासुद्धा नावजण्यासारख्या होतात. चार माणसात आपलं करंजी, चकली, लाडू कुणी नावजलं ना आपल्याला मात्र ना आनंद गगनात मावत नाही सुगरणीचा. तर आमच्या सासूबाई दरवेळेला कणिक मळतात, कडाकणी असू दे, करंजी असू दे, अगदी त्यांचं पेटंट घेतल्यासारखं ते करंजीचं आणि कडाकणीचं पीठ असं मळलं जातं. अगदी लोण्यासारखं पीठ मळत होत्या छान मर्दून मर्दून. तर तुम्हाला सांगते, हे पीठ मळताना मात्र पाण्याचा वापर थोडा थोडा करून घ्यायचा, म्हणजे जास्त करून पीठ जास्त पातळ पण होत नाही आणि आपल्या पिठाचा अंदाजसुद्धा लागतो. तर थोडंसं तुम्हाला वाटलं की पातळ झालं आहे तर तुम्ही मळतानाच काळजीपूर्वक मळा, म्हणजे पीठ हे छान लोण्यासारखं होतं. आता हे मळलेलं पीठ आहे ते आपण एका टोपामध्ये घालून घ्यायचं, ओलं कापड ह्यावर झाकायचं आणि हे झालं आहे आपलं करंज्याचं पीठ. आणि दोन तासासाठी जितकं पीठ हे दोन ता दोन तास तीन तासासाठी जेवढं भिजल ना आपली करंजीचं पीठ हे छान भिजलं की त्यावर फोड्यासुद्धा येतात आणि खुसखुशीत, म्हणजे म्हातारी माणसंसुद्धा ना होटानं म्हणजे जे हिरडे असणार ना ते तोडून खाल्लं तरीसुद्धा ना पटपट असं खाल्लं जातं. तर अशा पद्धतीनं क पट लाटणं मात्र ला पटपट होत होतं, पण भरणं फास्ट झालं पाहिजे होतं, कारण की पीठ एकदम मऊ लुसलुशीत झाल्यामुळं पटपट लाटता येत होतं. एक लाटायला दोघीजण भरायला आणि दोघीजण चिरायला होत्या. म्हणजे ही फक्त कमाल आहे ती पीठ मळण्याचं. म्हणजे हे बघा छान असं हे कटिंग करायचंच काम चालू होतं आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर कळलंच हे पीठ किती छान मळलं होतं. त्यावरचे बबल्स बघा, सारणसुद्धा सुंदर झालं आहे. आणि हा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडला असेल तर साधा सिंपल घरगुती आपले मध्यमवर्गीय आपण कशा पद्धतीनं करंजा करतो तर नक्कीच सांगा. तर तुम माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर प्लीज प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. करंजीला मस्त अशा बबल्स आल्या आहेत, आमच्या घरच्यांना खूप आवडतात. आणि विशेष म्हणजे आमच्या जे करंज्या आहेत ना पाहुण्या पायात ना गाजलेल्या आहेत. सर्व म्हणतात मोहित्यांच्या करंज्या एक नंबर असतात आणि खाऊन फक्त म्हणतात भारीच की. चकली म्हणा, चिवडा म्हणा, ह्याचे व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलवर जावा. खूप सुंदर अशा रेसिपी तयार झाल्या आहेत आणि करंजी अगदी दृष्ट लागण्यासारखी. तर असंच सोनाली किचन पाहत राहा आणि खाऊन फक्त म्हणायचं भारीच की हो.